नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, येत्या काही तासांमध्ये राज्यातील वातावरणात अचानक मोठा बदल होऊन काही भागांमध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. मित्रांनो, जाणून घेऊया हा पाऊस राज्यातील नेमक्या कोणकोणत्या भागांमध्ये व कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, येत्या काही तासांमध्ये आपल्याला विदर्भातील अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागात मोठ्या पावसाला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यातील आपल्याला नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागांमध्ये रात्रीपर्यंत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला झालेला हा पाहायला मिळेल. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला ढगाळ हवामानासह रात्रीच्या दरम्यान तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळू शकतो. कोकणात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला रात्रीच्या दरम्यान काही भागांमध्ये ढगाळ हवामानासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहिल्यानगर, सोलापूर या भागांमध्ये देखील आपल्याला ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी हलका पाऊस हा भाग बदलत होऊ शकतो. मात्र विदर्भात देखील आपल्याला आज पाहिले असता विदर्भात जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज हा पाहायला मिळणार आहे. तसेच उद्याचा अंदाज जर पाहिला असता उद्या देखील विदर्भातील आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये मोठा पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र या भागांमध्ये ढगाळ हवामानासह हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, 13 तारखेपासून तर 20 तारखेपर्यंत राज्यात पुन्हा एकदा आपल्याला मोठ्या स्वरूपाचा पाऊस हा झालेला पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत राज्यात भाग बदलत हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.